हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण आम्ही आलो आलो ते म्हणजे रात्री चिंबोरे पकडण्यासाठी यतीन आणि मी paresh patil स्वतः. तर आज भरपूर दिवसांनी आम्ही रात्री चिंबोरे पकडणार आहोत. तुम्हाला माहिती आहे बघा यतीन आता किती दिवसांनी आज चिंबोरे पकडण्यासाठी आलेलो आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे आता ज्या काही व्हिडिओ टाकल्या होत्या त्या म्हणजे दुसऱ्या होत्या, आता रात्रीची व्हिडिओ ही पहिल्यांदा आलेलो आहोत. तर ही तुम्हाला खाडी माहीतच असेल, बघा पूर्ण त्या टोकापर्यंत आपल्याला आज गाडी टाकत जायचे आहेत. आणि हे बघा गाड्या आणल्या आहेत, दाखव यतीन. हे बघा आज आम्ही पंधरा गाड्या आणल्या, जास्त गाड्या आणलेत नाही. तर पंधरा गाड्या घेऊन आज आपण चिंबोरे पकडणार आहोत आणि रात्रीची चिंबोरे पकडणार आहोत मित्रांनो. हा अनेक अनुभव भरपूर दिवसांनी आता बघूया. तर चिंबोरे आज मिळतीलच. ही बघा ही पूर्ण खाडी दिसते तुम्हाला तिथं, त्या खाडीत आज आपण चिंबोरे पकडणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि मला असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो व्हिडिओ चालण्यासाठी, आणि व्हिडिओ पुढे सुद्धा मी व्हिडिओ नवीन नवीन बनवत राहीन. तर चला तुमचा जास्त वेळ घेत नाही, तर व्हिडिओ सुरुवात करूया. आपण गाडी टाकून घेऊया, आता रात्र होईलच थोड्या वेळात.
तर मित्रांनो आता सर्व आपले गाडी टाकून झालेले आहेत. आता थोडा वेळ आपण थांबूया, तर रात्र होईल. तर वाजले असतील जवळजवळ साडेसहा वाजले असतील. तर सात वाजता आपण पुन्हा येऊ. रात्र झाली का मग किती चिंबोरे मिळतात ते तुम्हाला दाखवू. तर चला तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत गाडी उचलण्यासाठी. भरपूर वेळ झाला बघा, रात्र सुद्धा झालेली आहे, कालोख पडलेला आहे. तर चला आपण गाडी उचलूया, बघूया काय चिंबोरे मिळतात काय. तर बघा पहिलाच चिंबोरा आलेला आहे. हा बघा पहिलाच एक डुक्याला चिंबोरा बघा. मगाशी आपले दोन मिळाले, आता एक आलेला आहे बघा. हा बघा मित्रांनो, बघा चिंबोरा. बघा मित्रांनो आलाय चिंबोरा, मस्त साईज आहे बघा, कुर्ली आहे. नांगवतो.
एक नंबर आला मित्रांनो, हे बघा, एक नंबर मोठी साईज आहे ही बघा. हा बघा आता मित्रांनो मोठी साईजला सुरुवात झाली. हा बघा मस्त साईज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आज चिंबोरे भरपूरच मिळणार आहेत. तर हा बघा एकदम छोटा चिंबोरा आहे, हा बघा तुम्हाला दिसत आहे. त्याला पण घ्यायचं नाही, तर हा बघा सोडायचं त्याला पाण्यात गेला.
अरे हित अरे रोज टाकता हिता पण तिथं पण.
आलो
त्याची होळी हिता होती बघ.
हो मित्रांनो, आलेला आहे चिंबोरा एक. हा बघा एक मस्त साईज आहे. हा बघा एक चिंबोरा बघा मित्रांनो, आता भेटलेला आहे साईज. मगाशी एक भेटला मोठा, आता एक भेटलाय.
हा.
काय शकतो एका ह्याच्यानं दोन चॅनल चालवू शकतो तो,
हा
दोन चॅनल चालवू शकतो मोबाईलवर एका.
मग.
त्याला बैल हा बघा मित्रांनो करकांड आहे इथं. हा बघा एक हा बघा मित्रांनो करकांडा, एक नंबर साईज बघा, मोठा साईजचा करकांडा मिळाला आपल्याला. हा बघा दा-, हे काटे बघा, हे मित्रांनो हे काटे डेंजर असतात. हे बघा कसे काटे आहेत बघा त्याच्यावर. हे काटे जर लागले ना तर हात फाडतो. पकडताना एकदम सावधानाने पकडायला लागतं. हे खाली एक, हे बघा, खाली पण काटे आहेत, हे डेंजर काटे असतात मित्रांनो, व्यवस्थित पकडायचा. हे बघा त्याला पट्टे बघा कसे टायगर सारखे, आणि त्याला करकांडा टायगर मासा आहे हा बोलतात, आमच्याकडे करकांडा बोलतात. हा बघा मित्रांनो एक चिंबोरा आला एक डोक्याचा. त्यांना आपल्याला आतापर्यंत एक डोक्याचे तीन चिंबोरे मिळाले आहेत. हा बघा मागाशी दोन मिळाले एक डोक्याच्या, आता एक मिळाला आहे. आज एक एक डोक्याचे चिंबोरे मिळतात. एकदम मोठी पण मीडियम साईजचे मिळाले आपल्या तिन्ही चिंबोरे हे. हे बघा बिन डुक्यावाले एक एक डुक्यावाला भेटले. बंद कर जरा. हा बघा मित्रांनो छोटा आहे चिंबोरा, बघा खायला घेऊन जायचा होता तो. चावते चावणे पळाला पळाला मित्रांनो, पलते बघा. असा चिंबोरा पकडताना एकदम सावधगिरीने पकडायला लागतो, कारण भरपूर चालाक, बारीकच चिंबोरे चालाक असतात, मोठा चिंबोरा चालाक नसतं. बघा हा बघा छोटा आहे पण मस्त आहे, एकदम पण छोटा नाही. तर आज आपल्याला चिंबोरे मिळाले तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो किती चिंबोरे मिळाले घरी गेल्यानंतर. बघा मित्रांनो, आले चिंबोरा, अरे वा मस्त साईज आहे बघा, एक नंबर. बघा मोठ्या साईजचा आलेला आहे. हा ते कुर्ली आहे ही, ही बघा, ही बघा मित्रांनो कुर्ली आहे, आजची मोठी कुर्ली आहे ही. ही बघा मस्त भेटली चिंबोरी, मोठी साईजची कुर्ली आहे ही. ही बघा मित्रांनो मोठ्या साईजची कुर्ली.
मित्रांनो, हा आपला शेवटचा गाडा आहे, ह्याच्यात काय मिळते का बघूया, नाहीतर आपण घरी जाऊ. तर मित्रांनो, ह्याच्यात काहीच नाही. तर चला मित्रांनो, आता ही आपल्याला किती चिंबोरी मिळाली ते घरी गेले तर दाखव. ही बघा, ही आताच्या पा- आता मिळाली आहेत आणि मागाशी मिळाली ती घरी नेऊन ठेवली. तर चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आज किती चिंबोरी मिळाली. तर तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर जास्त वेळ तुमचा घेत नाही, असंच माझ्या व्हिडिओवर प्रेम करत राहा. चला, तर आज मिळालेली चिंबोरी आपल्याला ही बघा, ह्याच्यामध्ये चिंबोरी मस्त मिळालेली आहेत आज. तर रात्री आपण भरपूर दिवसांनी गेलो होतो यतीनला घेऊन. ही बघा चिंबोरी बघा, ही बघा मित्रांनो चिंबोरी आजची आपल्याला मिळाली. तर हा बघा एक सरकांना तुम्हाला बोललो, एक मच्छी पण मिळाली बघा, टायगर मासा बघा कसे लाईन आहे त्याच्यावर. आणि आजची म्हणजे आपल्याला सर्वात मोठी साईज मित्रांनो ही बघा, ही आहे कुर्ली, ही सर्वात मोठी साईज आहे आजची.